गोडोलीतील साईबाबा चौकात चहूबाजूंनी हातगाडे, टपऱ्या, रस्त्यावर पार्किंग, अतिक्रमण असल्याने सतत वाहतूक कोंडी होते. 10 दिवसांपूर्वी अतिक्रमण हटविण्यासाठी पोलीस, बांधकाम विभाग आणि नगरपरिषदेला निवेदन दिले तरीही दखल घेतली नाही. या चौकातील अतिक्रमणे काढेपर्यंत नियमित गांधीगिरी मार्गाने आंदोलन करणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते अजय पार्टे यांनी सांगितले. सातारा शहरात पूर्वेकडून येणाऱ्या मुख्य रस्त्यावर असलेल्या गोडोलीतील साईबाबा चौकाला अतिक्रमणाचा चहूबाजूने विळखा पडला आहे. बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असलेल्या या रस्त्यावर पार्किंग, हातगाडे, टपऱ्या असून ही त्यावर निष्क्रिय असलेल्या अधिकाऱ्यांकडून कारवाई केली जात नाही. नगरपालिकेच्या कर्मचारी रोज या अतिक्रमणधारकांकडून जागा भाडेपावती फाडतो, पण रोज रुपये 10 रुपये घेतो, पण पावती कधीतरी देतो. कर्मचारी टपऱ्या, हातगाडे यांच्याकडून हप्ते घेतात, तर वाहतूक पोलीस या चौकात वाहतूक नियमनापेक्षा वाहनधारकांची कागदपत्रे तपासणी करत वरकमाई करताना दिसतात. या चौकातील अतिक्रमण हे संबंधित विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे वरकमाईचा राजमार्ग बनला आहे. यापेक्षा या अतिक्रमणामुळे रोजची वाहतूक कोंडी होते आणि त्याचा नाहक त्रास सर्वांना होत असताना त्यावर कारवाई केली जात नाही. यामुळे तिन्ही विभागांवर संशय व्यक्त केला जातो. हे निदर्शनास आणून दिले तरीही कारवाई होत नसल्याने शुक्रवारी 19 पासून या चौकात गांधीगिरी मार्गाने प्रबोधन करणारे हातात फलक घेऊन सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलन करण्यास सुरुवात केली आहे. अतिक्रमण काढेपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवणार असल्याचे अजय पार्टे, ऋषिकेश भोसले यांनी सांगितले. या दोघांनी अतिक्रमणाला विरोधात गांधीगिरीने आंदोलनास सुरुवात केली आहे. मात्र ही समस्या या दोघांचीच आहे का? इथल्या रहिवाशांना याचे काहीच देणेघेणे नाही का? वाहनधारक वाहतूक कोंडीत अडकत आहेत, त्यांनाही या प्रश्नाकडे लक्ष देण्यास वेळ नाही. हे दुर्दैवी म्हणावे लागेल. आज ही दोघे आंदोलन करीत आहेत. कदाचित हळूहळू नागरिकांचाही सहभाग यात वाढेल. मैं अकेला ही चला था जानिब ए मंजिल, लोग साथ आते गए और कारवां बनता गया. प्रशासनाच्या डोळ्यावरची झापड काढण्यासाठी आता लोकसहभागाचीही गरज आहे. Aaghat News Maharashtra, Satara.
Om Namah Shivaya.